हॅलो, हाय, नमस्कार, श्री Swami Samarth. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे जे मी व्हिडिओ अपलोड करत आहे यूट्यूबवरती, तर माझ्या अनुभवाचे व्हिडिओ आहेत हे आणि तोच अनुभव शेअर करण्यासाठी मी आजचा सुद्धा व्हिडिओ हेअर केअरवरती केसांची लेंथ तुमच्या कशा पद्धतीने वाढवू शकाल किंवा केस सिल्की कशी बनू शकतील, शायनिंग कसे बनतील. त्याचबरोबर आजकाल ना केस खूप पातळ होत चालले आहेत, खूप गळत सुद्धा आहेत केस, तर त्यांच्यावरती ही रेमेडी ना खूप छान फायदेशीर आहे. तर माझे मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल तर त्या व्हिडिओ मी सुद्धा खूप छान छान रेमेडीज सांगितल्या आहेत, तर त्या तुम्ही ट्राय करून बघा. तर पूर्वी मला सुद्धा अशा फार समस्या झाल्या होत्या केसांच्या बाबतीत आणि मी सुद्धा अशा होम रेमेडीज ट्राय करत राहिले आणि मला त्याचा खूप सारा फरक पडला. तर त्याचबरोबर केस माझे खूप असे पिकलेले तर ते सुद्धा कमी होऊन केस वाढीसाठी मी ट्राय करत राहिले. तर माझे केस आहेत ना त्यात पूर्वी खूप पिकलेले, मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला. तर माझे केस पिकलेले होते आणि त्याच्यावरती मी होम रेमेडीजच्या ट्राय करत होते. पूर्वी मला पण माहिती नव्हतं अशा होम रेमेडीज, तर मी वेगवेगळे व्हिडिओ सुद्धा बघून मी ट्राय केलेले आहेत आणि त्याचा मला खूप सारा फरक पडला. त्याचबरोबर मला असे खूप जण विचारतात की तुमच्या केसांना असं काय लावला तर तुम्हाला असा फरक पडला. तर मी यूट्यूबवरती अशी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि मला सांगायला सुद्धा बरं जाईल ना त्यांना. तर मी पिकण्यावरती केस आहेत ना तर ते होम रेमेडीज ट्राय केल्या होत्या आणि मला त्याचा खूप सारा म्हणजे केस वाढीसाठी आणि केस माझी गळत होते ना त्याच्यावर सुद्धा खूप सारा फरक पडला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझे केस आता किती वाढलेले आहेत. तर पूर्वीचे केस मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर हा सुद्धा एक अनुभव आलेला आहे, तर तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान रिझल्ट आहे या रेमेडीचे सुद्धा. ही रेमेडी बनवण्यासाठी मी ॲलोवेरा आहे ना तर तो कट करून घेतला होता आणि पाण्यामध्ये असं ठेवून द्यायचं थोड्या वेळासाठी. नंतर काय करायचं मी व्हिडिओमध्ये सांगतेच. आणखीन एक कढीपत्त्याची जी रेमेडी आहे ना तर ती केव्हा तरी मी तुम्हाला अपलोड करून दाखवेन व्हिडिओमध्ये. तर त्याने सुद्धा मला खूप सारा फरक पडलेला आहे. सध्या माझ्याकडं कढीपत्ता होता ना तर तो अवेलेबल नसल्याने मी हा व्हिडिओ बनवू शकले नाही. तर पुन्हा केव्हा तर मी कढीपत्ता माझ्याकडे असेल तेव्हा मी तुम्हाला तो व्हिडिओ बनवून नक्की दाखवेन. आता पहिल्यांदा मी ॲलोवेरा आहे ना तो कट करून घेऊन पाण्यामध्ये तसंच ठेवून दिला होता. त्याच्यामधला येल्लो पार्ट असतो ना तर तो आपल्याला नको पाहिजे म्हणून तो पाण्यासोबत जातो. तर तिथं मी कांदा आहे ना तर तो कांदा सुद्धा घेतलेला आहे आणि तो बारीक करून घ्यायचा सर्वात आधी. आणि आपल्याला लागणार आहे जेल. आता पाण्यामध्ये घालून झाल्यानंतर येलो पार्ट असतो ना तो पूर्णपणे निघून गेल्यानंतर आपण असं जेल काढलं पाहिजे पहिल्यांदा. त्याच्यामधलं पूर्णपणे जेल आहे ना तर ते कशा पद्धतीनं काढलं जातं ते पूर्णपणे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि आता सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा पूर्ण आहे ना तर ते कुठंच नाही राहत, जेल पूर्णपणे बाहेर येतं. त्यासाठी ही ट्रिक तुम्ही वापरा. चमच्याच्या सहाय्यानं असं जेल आहे ना तर तुम्ही काढून घ्या. ते खूप इझिली म्हणजे खूप इझिली काढलं जातं हे जेल चमच्याच्या सहाय्यानं. जर तुम्ही चाकूच्या सहाय्यानं जर हे जेल तुम्ही काढत असाल तर थोडंसं तुम्हाला कट म्हणजे जाईल, मध्ये कट आहे ना तर ते पान कट होऊ शकतं आणि तुम्हाला जेल आहे ना तर ते काढण्यास खूप त्रास होईल. त्यासाठी तुम्ही चमच्याचा जर वापर केला ना तर तुम्ही छान प्रकारे जेल काढू काढू शकाल. त्यासाठी मी अशा चमच्याच्या सहाय्याने जेल काढते.
त्याचबरोबर इतकं जेल मला मिळालेलं बघा. तर तीन पानं आहेत ना तर ते ॲलोवेराची, तर ती मग वापरलेली. माझ्या केसांच्या लेंथला मला तीन पानं लागतात, तर मी तितकी घेतलेली. तुमच्या लेंथ वाईज तुम्ही वापरू शकता. दोन जरी घेतला ना तरी खूप आहे. तर एवढं जेल माझं निघलेलं आणि तुम्हाला दाखवते बाउलमध्ये टाकून की जेल आहे ना तर ते किती मिळालेलं आहे मला. तर हे जेल आहे ना तर ते आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि जो कांदा आपण बारीक केला होता पूर्वी तर तो सुद्धा आम्ही मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. तर एक कांदा तुम्हाला लागेल, कांद्याचा रस आपल्याला पाहिजे असतो, त्यासाठी कांदा कट करून घेऊन मिक्सरमध्ये टाकायचा आणि तो पूर्णपणे असा बारीक करून घ्यायचा. हे दोन्ही मिश्रण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन टाकायचं. तर अशा पद्धतीने जेल माझं बनलेलं बघा, मिश्रण असं असतं. तर ते बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते मिक्सरमध्ये लावून झाल्यानंतर. इतकं जेल होतं ना आणि कांद्याचं पाणी दोन्ही मिक्स करून ही रेमेडी मी बनवलेली आहे. तर खूप छान या रेमेडीचा सुद्धा तुम्हाला फरक पडेल. तुम्ही ट्राय करून बघा आणि लावून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच फरक पडेल की तुमचे केस आहेत ना तर किती स्मूथ लागतात, खूप स्मूथ लागतात केस आहेत ना, तर केसामध्ये गुंता सुद्धा होणार नाही तुमच्या. तर आणखीन एक घटक मी त्याच्यामध्ये ऍड करणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते तो घटक कोणता आहे आणि त्याच्यानंतर केस आहेत ना तर तुमचे स्मूथ होऊ शकतात. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने माझ्याकडं चाळण होती, तर याच्यामध्ये तुम्ही असं गाळून घेतला तरी सुद्धा चालेल, पण ह्याच्यामध्ये काय होतं ना थोडंसं गाळायला प्रॉब्लेम होता. तर, तर कपडा वगैरे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची चाळण आहे तर ती वापरू शकाल. तर इथं मी रुमाल घेतलेला होता, माझ्याकडे जसा रुमाल मी वापरत नाही तर तो याच रेमेडीसाठी वापरते, तोच मी रुमाल घेतलेला आहे इथं वापरण्यासाठी. आणि याच्यामध्ये असं जेल आहे ना तर ते टाकून द्यायचं आणि पूर्णपणे गाळून घ्यायचं जेल. त्याच्यामधला जो गाळ असतो ना, अर्क असतो, जेल थोडं थोडं राहिलेलं असतं बघा, बारीक पार्टिकल्स असतात तर ते कांद्याचे सुद्धा, तर याच्याने पूर्णपणे ते निघून येतात. त्यासाठी आपण कपड्याचा वापर केला तरी चांगलंच आहे. तर कुणाला जर नसेल करायचं, कारण धुवायला वगैरे तुम्हाला कुणाला हे होत असेल तर त्यासाठी, तर अशा पद्धतीने मी गाळून घेते चांगल्या प्रकारे. पूर्णपणे जेल आहे ना तर ते निघून येणार आहे याच्यामधला आणि गाळ असतो ना तर तो कुठंच राहत नाही असं कपड्याच्या साहाय्याने तुम्ही गाळला तर. इथं बघा आपल्याला इतके आहे ना तर ती पेस्ट ॲलोवेराची होती ना तर ती मिळालेली आहे. कांदा आणि ॲलोवेराचं जे पाणीसारखं होतं, कारण कांदा आपण बारीक करून मिक्सरमध्ये टाकलो तर त्याचं थोडंसं पाणी होतं. आणि याच्यामध्ये एक हा घटक म्हटला तर हा हे जे ऑइल आहे ना तर ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे बघा. याच्या मागच्या किंवा त्याच्या मागच्या दो चार दिवसापूर्वी व्हिडिओ मी अपलोड केला, त्या, त्या व्हिडिओचं हे जे ऑइल आहे ना तर ते बनवलेलं होतं मी. हे सुद्धा ऑइल आहे ना तर ते ॲलोवेराचंच आहे. त्याच्यामध्ये मी खूप सारे काय काय घटक टाकलेले आहेत, तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. खूप छान ऑइल बनलेलं होतं आणि केस आहेत ना तर ते खूप सिल्की होतात, म्हणजे खूप सिल्की होतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की किती हे ऑइल आहे ना तर ते केसांना स्मूथ अँड सिल्की बनवतं.
तर ह्याच्यामध्ये तेच मी टाकलेलं आहे. हे जे ऑइल आहे ना तर ते तुम्ही थोडंसं गरम करत ठेवा, नंतरच ह्याच्यामध्ये घाला. तर हे ऑइल तुम्ही गरम कशा प्रकारे करू शकाल तर ते मी सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ जाऊन बघू शकता तुम्ही. तर पूर्णपणे हे ऑइल आहे ना तर ते तसंच ठेवायचं नाही गरम करायला, त्याला थोडीशी स्टीम द्यायला हवी तरच हे ऑइल चांगल्या प्रकारे आपल्या फायद्याचं असतं. आणि तसंच तुम्ही जर गरम कर केला तर त्याच्यामधलं जो ऑइलमधले गुणधर्म असतात ना तर ते नाहीसे होतात. त्यासाठी तो माझे जो काचेचा डबा होता ना छोटासा, तर तोच मी असा गरम करत ठेवला होता, तर मागच्या व्हिडिओमध्ये आहे बघा. तर थोडीशी स्टीम लागल्यानंतर ते ऑइल असतं ना तर ते मेल्ट होण्यास सुरुवात होते आणि तेव्हा आपण केसावरती अप्लाय केलं पाहिजे, म्हणजे त्याचा योग्य पद्धतीने आपल्या केसांना फायदा होऊ शकतो. त्यासाठी आता मी तुम्हाला दाखवते केसांना ऑइल कशा प्रकारे करू शकता तुम्ही. सर्वात आधी केस आहेत ना तर ते मोकळे करून घ्यायचे आणि केसामधला गुंता आहे ना तर तो काढून घेतला पाहिजे. मी आधीच केस आहेत ना तर ते विंचरून घेतलेले. आता तुम्हाला लागणार आहे कॉटन. कॉटन आहे ना तर थोडा मोठाच घ्यायचा, त्यांना आपलं ही जी रेमेडी बनवलेली आहे ना तर ती चांगल्या प्रकारे डोक्यांच्या रूटला लागू शकेल त्यासाठी आणि लवकर पण लागते. तर तुम्ही हाताने जर लावला ही रेमेडी, म्हणजे पाणी जे आहे ना तर ते तर थोडंसं तुम्हाला टाइम जाईल आणि लावता पण येणार नाही तुम्हाला. तर त्यासाठी कॉटनचा तुम्ही वापर करा, योग्य प्रकारे लागू शकेल त्यासाठी, किंवा कोणाची हेल्प सुद्धा घेऊन तुम्ही ही रेमेडी आहे ना तर तुम्ही वापरू शकता. आणि ही जी रेमेडी लावून झाल्यानंतर तुम्ही थोड्या वेळासाठी मसाज सुद्धा करू शकता वाटल्यास, तर पाचच मिनिटं करा, जास्त काही करू नका आणि एक तासासाठी तसंच ठेवून द्या. तर केसांच्या लेंथ वाईज तुम्हाला ही रेमेडी लावायची आहे. तर केस सुद्धा तुमचे वॉश करून झाल्यानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकता किती स्मूथ सिल्की शायनी होतात. तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तुम्हाला बघायला भेटेल की ही रेमेडी लावून झाल्यानंतर तुमच्या केसामध्ये खूप सारा फरक दिसेल तुम्हाला. तर अशा प्रकारे पूर्णपणे सेक्शन बाय सेक्शन तुम्ही काढून घेऊन ही रेमेडी आहे ना तर ती लावून घे-, घ्यायची आहे रूटला आणि थोड्या वेळासाठी मसाज करा. बोटांचे समोरचा पार्ट असतो बघा, फिंगर टिप्स असतो, तर त्याच्या सहाय्याने तुम्हाला थोडीशी मसाज करायची असते आणि एक तासासाठी तुम्ही ठेवून द्यायचं असतं. तर यानेच मला खूप सारा फरक पडलेला आहे. तर आठवड्यातून तीन वेळा किंवा दोन वेळा ही रेमेडी आहे ना तर ती तुम्हाला ट्राय करायची आहे. तर ट्राय केल्यानंतर तुम्हाला थोड्या दिवसांनीच जाणवेल की तुमच्या केसामध्ये आता फरक पडलेला आहे, तुमचे केस आहेत ना तर ते गळणे थांबलेले आहे आणि केसांची वाढ सुद्धा होत आहे. तर याच्यामध्ये ॲलोवेरा मी वापरलेला आहे, तर त्याने काय होतं तर केसांना केसांच्या जेवढ्या काही तुमच्या समस्या आहेत ना तर त्या दूर होण्यास मदत होते. आणि ॲलोवेराच्या वापराने, अ, केस आहेत ना तर सिल्की स्मूथ शायनी, त्याचबरोबर केस वाढण्यास सुद्धा मदत होते. वेगवेगळ्या प्रकारामध्ये ॲलोवेरा आहे ना तर ते आपण वापरतो बघा चेहऱ्यासाठी. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीनच आला आहे तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला असेल तर. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you, bye.